Mumbai ही भारताच्या आर्थिक आणि व्यावसायिक राजधानीसोबतच महाराष्ट्राचीही राजधानी. भारतातील सर्वात मोठं आणि जगातील अठराव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेलं महानगर. बॉलिवूडचं माहेरघर असलेल्या Mumbai तील चित्रपट उद्योगाचा अर्थव्यवस्थेमध्ये तब्बल अठरा अब्ज रुपये इतका वाटा आहे. हॉलिवूडपेक्षा दुप्पट चित्रपटांची निर्मिती Mumbai त होते. सुमारे चारशे त्र्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रावर पसरलेल्या या महानगरात तब्बल एक कोटी तीस लाखांहून अधिक नागरिक राहतात. Mumbai तील दरडोई उत्पन्न तीन लाख चव्वेचाळीस हजार रुपये असून हे देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा पूर्णांक एक टक्के इतकं आहे. Mumbai त तब्बल तीस अब्जाधीश राहतात आणि ह्या बाबतीत Mumbai चा जगात आठवा क्रमांक लागतो. इथे जागतिक वारसास्थळं आहेत, अतिशय सुंदर आणि कलात्मक वास्तू आहेत, ज्या वार्षिक आठ लाखांपेक्षाही जास्त पर्यटकांना आकर्षित करतात. Mumbai ची पालक संस्था या नात्याने इथल्या नागरिकांना मूलभूत आणि पायाभूत सोयी सुविधा देण्याचं काम बृहन्मुंबई महानगरपालिका तब्बल दीडशे वर्षांपासून करत आहे. महानगरपालिकेचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प जवळपास साठ हजार कोटी रुपयांचा आहे. Mumbai तील पायाभूत सुविधांच्या विविध एक्केचाळीस मोठ्या प्रकल्पांसाठी मिळून सुमारे एक लाख पन्नास हजार कोटी रुपये किमतीची कामं बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून सध्या हाती घेण्यात आली असून ही कामं प्रगतीपथावर आहेत. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून Mumbai अधिक स्वच्छ आणि सुंदर करण्याच्या उद्देशाने दर शनिवारी Mumbai मध्ये सखोल स्वच्छता अभियान राबवलं जातं. Mumbai च्या सेवेसाठी एक लाखांहून अधिक कर्मचारी, अधिकारी अविरतपणे कार्यरत आहेत. विविध प्रकारच्या सात जलाशयांमधून मुंबईकरांना दररोज सुमारे तीन हजार नऊशे पन्नास दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा केला जातो. पाणी पुरवठा सुधारण्यासाठी नवनवीन प्रकल्प बांधण्यात येत आहेत. Mumbai तील पायाभूत सुविधांसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने सुमारे दोन हजार किलोमीटर लांबीचे रस्ते आणि त्यावर विविध प्रकारचे चारशे पन्नास पूल बांधले आहेत. Mumbai मध्ये रोज सुमारे तीन हजार दोनशे चार लोकल रेल्वे धावतात, ज्यामधून रोज चौसष्ट लाख लोक प्रवास करतात. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या गतिमान आणि सक्रिय नेतृत्वाखाली Mumbai आणि महाराष्ट्र जागतिक गुंतवणुकीचं केंद्र बनलंय. Mumbai तील अत्यंत महत्वाकांक्षी Mumbai कोस्टल रोड आता पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. या प्रकल्पामुळे Mumbai तील वाहतूक सुरळीत होऊन प्रवाशांना आरामदायी, वेगवान प्रवासाचा आनंद मिळेल. हा मार्ग दक्षिण Mumbai आणि वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडतो, ज्यामध्ये आठ मार्गिकांचा आणि भूमिगत जुळ्या बोगद्यांचा समावेश आहे. हा प्रकल्प उत्तर टोकापर्यंत म्हणजे दहिसर आणि पुढे मीरा भाईंदरपर्यंत विस्तारणार आहे. तब्बल पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असलेल्या या प्रकल्पाचं काम वेगाने सुरू आहे. ह्याच पार्श्वभूमीवर गोरेगाव मुलुंड जोड रस्त्याचं अर्थात जी एम एल आरचं कामही प्रगतीपथावर आहे. या प्रकल्पातील सुमारे सहा हजार तीनशे कोटी रुपयांची तरतूद असलेल्या भूमिगत बोगद्यांच्या माध्यमातून पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडण्याचं काम होणार आहे. रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं कामही झपाट्याने सुरू असून त्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने तब्बल बारा हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. सुमारे एकशे सत्तर वर्षांपूर्वी Mumbai तूनच भारतातील सार्वजनिक वाहतुकीची सुरुवात झाली. ह्याच धर्तीवर आता पर्यावरणपूरक सार्वजनिक वाहतुकीच्या उद्देशाने महानगरपालिकेने पावलं उचलली आहेत. यासाठी बेस्टच्या ताफ्यामध्ये आतापर्यंत जवळपास एक हजार इलेक्ट्रिक बसेसचा समावेश करण्यात आला असून सन दोन हजार सव्वीस पर्यंत ही संख्या दहा हजारांपर्यंत जाईल. Mumbai मध्ये चार लाख तीन चाकी ऑटोरिक्षा आणि तीस हजार टॅक्सी या स्वच्छ इंधनावर धावतात. व्यापाराच्या उद्देशाने जलवाहतूक हा सर्वात आकर्षक पर्याय मानला जातो. Mumbai बंदर हे भारताला जगाशी जोडण्याचं काम करतं. Mumbai तील आरोग्य व्यवस्था ही उच्च दर्जाची आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका सहा हजार पाचशे कोटी रुपये खर्च करून सार्वजनिक आरोग्य क्षेत्राला अधिक सक्षम करत आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेचं विस्तृत जाळं असून त्यात पाच अद्ययावत मोठी रुग्णालयं आहेत. BMC ही भारतामधील एकमेव महानगरपालिका आहे जिच्याशी संलग्न अशी पाच वैद्यकीय महाविद्यालयं आहेत. ह्या महाविद्यालयांचा भारतातील अव्वल दहा वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये समावेश होतो. महानगरपालिकेच्या वतीने उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा जवळपास विनामूल्य दिल्या जातात. वर्षाला सुमारे पन्नास लाख रुग्णांवर शस्त्रक्रिया होतात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखानाच्या माध्यमातून बृहन्मुंबई महानगरपालिकेने आरोग्य क्षेत्रात आणखी एक महत्त्वपूर्ण सुविधा अंमलात आणली आहे. Mumbai मध्ये दीड हजारांहून अधिक महाविद्यालये आहेत. येथील विद्यापीठात पाच लाखांहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. शैक्षणिक वारसा जोपासत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमधून तीन लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना आठ भाषांमधून सर्वांगीण शिक्षण दिलं जातं. सर्वत्र हिरवळ आणि हरित क्षेत्र जोपासून बृहन्मुंबई महानगरपालिकेने मुंबईकरांचं आयुष्य समृद्ध बनवलंय. Mumbai हे एक असं महानगर आहे जिथे तब्बल सोळा टक्के क्षेत्र वन आणि जंगलांसाठी राखीव आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे ह्या राखीव क्षेत्रांपैकी एक. त्याचं वनक्षेत्र एकशे अकरा चौरस किलोमीटर इतकं आहे. दक्षिण Mumbai मध्ये सुमारे तीनशे एकर क्षेत्रात जागतिक दर्जाचं Mumbai सेंट्रल पब्लिक पार्कचं काम लवकरच सुरू होत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची पस्तीस अग्निशमन केंद्र आणि अत्युच्च दर्जाचा आपत्ती व्यवस्थापन विभाग हे आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी सदैव सज्ज असतात. सुमारे दहा हजारांहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून Mumbai त निगराणी ठेवली जाते. या माध्यमातून बृहन्मुंबई महानगरपालिकेने नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित केली आहे. घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीतही बृहन्मुंबई महानगरपालिका कायम सज्ज असते. महानगरातून रोज सुमारे सहा हजार तीनशे दशलक्ष टन कचरा संकलित केला जातो. मलनिस्सारण प्रचालन व्यवस्था अंतर्गत सुमारे दोन हजार किलोमीटर लांबीचं मलनिस्सारण वाहिन्यांचं जाळं Mumbai त पसरलंय. Mumbai मध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे सात प्रकल्प सुमारे तेहतीस हजार कोटी रुपये खर्चून उभारण्यात येत आहेत. ह्या प्रकल्पात Mumbai तील मलजलावर पुनर्प्रक्रिया केली जाईल. बृहन्मुंबई महानगरपालिकेने सुमारे तीन हजार किलोमीटर लांबीचं पर्जन्य जलवाहिन्यांचं जाळं तयार केलंय. ह्या समवेत पाणी वाहून नेण्यासाठी दोन हजार दोनशे पन्नास किलोमीटर लांबीचे नालेही आहेत. मूलभूत आणि पायाभूत सुविधांच्या बाबतीत सक्षम करण्यासोबतच Mumbai ला अधिक सुंदर ठेवण्याचं कामही बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून केलं जातं. याचसाठी Mumbai सुशोभीकरण प्रकल्पांतर्गत गत दीड वर्षात एक हजार दोनशे पेक्षाही जास्त कामं करण्यात आली आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेने पुढील तीस वर्षांसाठी Mumbai वातावरण कृती आराखडाही तयार केलाय. अशा एक ना अनेक धोरणात्मक उपाययोजना बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून सातत्याने सुरू आहेत. Mumbai हे जागतिक अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचा कणा असणारं आंतरराष्ट्रीय महानगर आहे. जगातल्या सर्वोत्तम महानगरांपैकी एक आहे. या महानगराची पालक संस्था म्हणून मुंबईकरांसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अथक परिश्रम करत आहे.